नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन परिसरात नव्याने उभारल्या जाणाऱ्या प्रशासकीय पोलीस इमारतीचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. भूमिपूजन सोहळ्याला जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजय श्रीरामजी कुटे व बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री श्रीकांत निचळ यांच्यासह पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. नवीन पोलीस स्टेशन प्रशासकीय इमारतीमुळे नागरिकांना अधिक सुरक्षित वातावरण मिळेल आणि कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचे पाऊल ठरेल. प्रशासनाच्या प्रभावी सेवेसाठी आणि आधुनिक सुविधा असलेल्या पोलीस स्टेशनसाठी हा नक्कीच ऐतिहासिक क्षण आहे.